खळबळजनक घटना. पंढरपूर तालुक्यातील घटना. पती आणि सासू सासरे यांच्याकडून होणाऱ्या जाचाला आणि अपमानाला कंटाळून 30 वर्षीय महिलेने आपल्या 6 वर्षाच्या मुलासह भीमा नदीमध्ये उडी घेऊन केली आत्महत्या. आई आणि मुलावर झाले एकत्र अंत्यसंस्कार. जाचाला कंटाळून 6 वर्षाच्या मुलासह आईची आत्महत्या. पती आणि सासू सासरे यांच्याकडून होणाऱ्या जाचाला आणि अपमानाला कंटाळून 30 वर्षीय महिलेने आपल्या 6 वर्षाच्या मुलासह भीमा नदीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी पंढरपूर तालुक्यातील देवडे येथे घडली. या घटनेतील मृत आई आणि मुलावर शोकाकुल वातावरणात स्मशानभूमीत एकत्र अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की देवडे येथील प्रियंका विक्रम नलवडे 30 यांनी पती सासू सासरे यांच्याकडून होणाऱ्या जाच अपमानास्पद वागणुकीमुळे कंटाळून सोमवार दिनांक 1 रात्री आपल्या 6 वर्षीय राजवीर या मुलासह भीमा नदी पात्रात उडी मारून आत्महत्या केली. याबाबत मृत प्रियंका यांचा भाऊ विशाल किशोर डुकरे, राहणार नळदुर्ग, यांनी मंगळवार दिनांक 2 सायंकाळी करकंब पोलीस ठाण्यात पती विक्रम नलवडे, सासरा इंद्रजित नलवडे आणि सासू संगीता नलवडे यांच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल झाल्यानंतरच नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. मंगळवारी रात्री देवडे येथील स्मशानभूमीत मृत प्रियंका आणि राजवीर यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. करकंब पोलिसांनी पती विक्रम नलवडे, सासरा इंद्रजित नलवडे यांना अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश गायकवाड अधिक तपास करत आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.